नागपूर जिल्ह्यात काटून आणि नरखेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात संत्रा आणि मोसंबीची लागवड केली जाते सात महिन्यापूर्वी नागपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात संत्रा आणि मोसंबीची फळगळ झाली संत्रा आणि मोसंबी उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आला आणि म्हणून या, संत्रा, या दे ने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरकारने मदत करावी यासाठी सलील देशमुख जे जिल्हा परिषदेचे सदस्य आहे आणि त्यांनी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या बरोबर आंदोलन केलं उपोषणावर बसले मी सुद्धा या भागाचा आमदार म्हणून त्यावेळेस विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला आणि राज्य शासनाने मोसंबी उत्पादक आणि संत्रा उत्पादक यांना मदत करावी यासाठी आग्रह धरला विधानसभेच्या निवडणुकीच्या पहिलेच राज्य शासनाने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काटो नरखेड तालुक्यातील पन्नास कोटी रुपये मंजूर केले पण आता चार महिने होऊन सुद्धा अजून या पन्नास कोटी रुपयाचं वाटप संत्रा उत्पादक आणि मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना झालं नाही त्याच्यामुळे माझी राज्य शासनाला विनंती राहील की जे पन्नास कोटी रुपये संत्रा उत्पादक आणि मोसंबी उत्पादक यांच्यासाठी राज्य शासनाने मंजूर केले आहेत त्याचं वाटप लवकरात लवकर करावं हे जर वाटप लवकरात लवकर केलं नाही तर परत आम्हा सर्व संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरल्याशिवाय दुसरा मार्ग राहणार नाही